KrishnaSneh kitchen मराठीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत Khar vang recipe. अतिशय सोप्या पद्धतीने हे खार वांग चवीला देखील खूप छान लागतं. चला तर मग खार वांग्याची रेसिपी पाहूया. खार वांग बनवण्यासाठी मी अशा प्रकारे मसाले घेतलेले आहेत. सुक्या खोबऱ्याचे पातळ पातळ काप करून घेतलेले आहेत. हिरवी कोथिंबीर घेतलेली आहे, दोन तीन छोटे छोटे आल्याचे तुकडे घेतलेले आहेत, दहा बारा लसणाच्या पाकळ्या, हिरव्या मिरच्या, दीड चमचा सफेद तीळ आणि दोन चमचे भाजलेले शेंगदाणे. तीळ देखील मी थोडेसे भाजून घेतलेले आहेत. आता ह्या सर्व गोष्टी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायच्या आहेत. सर्व गोष्टी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतल्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. छोटा पाव चमचा हळदी पावडर घालून घ्यायची आहे आणि एक छोटा चमचाभर जिरे घालायचं आहे. आता ह्या सर्व गोष्टी पाणी न घालता मिक्सरला हलक्याशा जाडसर दळून घ्यायच्या आहेत. अगदी खूप जाडसर दळायचं नाही. अशा प्रकारे मिक्सरला मी दळून घेतलेला आहे. आता यामध्ये घालायचं आहे अर्धा चमचा तेल. पाव किलो वांगी मी अशा प्रकारे कट करून घेतलेली आहे. आता ह्या वांग्यांमध्ये मसाला भरायचा आहे. सर्वप्रथम आपण मसाल्यामध्ये तेल टाकलेलं होतं, त्यामुळे तेलाला व्यवस्थित मसाल्यामध्ये मिक्स करायचं आहे आणि मसाला तेलामध्ये व्यवस्थित मिक्स झाला की तो वांग्यामध्ये भरून घ्यायचा आहे. अशा प्रकारे वांग्यात मसाला भरून घ्यायचा आहे. अशाच पद्धतीनं बाकी सर्व वांग्यांमध्ये आपण मसाला भरून घेणार आहोत. सर्व वांग्यांमध्ये मसाला आपला भरून झालेला आहे आणि थोडासा मसाला आपला शिल्लक देखील राहिलेला आहे. आता गॅसवर कढई तापत ठेवायची आहे. त्यामध्ये मी घातलेला आहे दोन चमचे तेल. तेल व्यवस्थित गरम झालं की त्यामध्ये घालायचं आहे एक छोटा चमचा मोहरी, एक छोटा चमचा जिरे आणि चिमूटभर हिंग घालून घ्यायचं आहे. जिरी मोहरी हिंग छान तडतडला की यामध्ये घालायची आहेत कढीपत्त्याची पाने. कढीपत्त्याच्या पानांना देखील छान तडतडू द्यायचं आहे. त्यानंतर वांग्यांमध्ये भरून जो मसाला आपला उरला होता तो ह्या तेलामध्ये घालायचा आहे आणि मसाल्याला तेलावरती परतवून घ्यायचा आहे.
मसाला तेलामध्ये परतलेला आहे. आता मसाला भरलेली वांगी यामध्ये घालून घेऊया. वांग्यांना देखील एक मिनिटभर तेलावरती परतवून घ्यायचं आहे. वांगी आपली मिनिटभर तेलावरती परतलेली आहे. आता गॅसची फ्लेम स्लो करायची आहे आणि स्लो आचेवरती वांग्यांना एक मिनिटभर परतवून घ्यायचं आहे. एक मिनिट झालेला आहे. वांगी देखील छान लालसर परतलेली आहे. असं केल्याने वांग्याची चव खूप वाढते. आता पुन्हा व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता दोन मिनिटांमध्येच आपली वांगी छान परतलेली आहेत. आता यामध्ये घालायचं आहे अर्धा ग्लास पाणी. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक उकळी येऊ द्यायची आहे. उकळी आल्यानंतर यावर आता झाकण ठेवायचं आहे आणि पुन्हा गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आणि मीडियम आचेवरती पाच मिनिट भाजीला शिजवून घ्यायचं आहे. मध्ये एकदा झाकण काढून वांग्यांना पलटी करून घ्यायचं आहे, जेणेकरून दोन्हीही बाजूने वांगी व्यवस्थित शिजली जातील. अशा प्रकारे मी सर्व वांग्यांना पलटी करून घेतलेलं आहे. पुन्हा झाकण ठेवलेलं आहे. पाच मिनिटं झालेली आहेत. पाच मिनिटानंतर झाकण काढायचं आहे. भाजीला व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. सर्व वांगी आपली व्यवस्थित शिजलेली आहे. आता गॅस बंद करायचा आहे. तुम्ही बघू शकता किती छान खार वांग आपलं बनून तयार झालेलं आहे. आता गरमागरम सर्व करूया सर्विंग कढाईमध्ये. अशा प्रकारे अगदी झटपट खार वांग्याची रेसिपी बनून तयार होते. बनवायलाही खूप सोपी आहे आणि चवीला देखील भन्नाट लागते. तुम्ही अशा प्रकारचं खार वांग एकदा नक्की बनवून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत. Thank you.